महाराजा सयाजीराव गायकवाड स्वायत्त महाविद्यालयातील भूगोल विभागाच्या वतीने दिनांक 16 सप्टेंबर रोजी जागतिक ओझोन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे JAT महाविद्यालयाचे भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर VK Pawar यांनी ओझोनच्या निर्मिती, ऱ्हासाची कारणे व त्याचे दुष्परिणाम यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या प्रभावी भाषणात त्यांनी प्लास्टिकचा वाढता वापर, वाहनधूर, औद्योगिक प्रदूषण आणि CFC वायूंच्या निर्मितीमुळे ओझोन थर झपाट्याने नष्ट होत असल्याचे सांगितले. यामुळे जागतिक तापमानात वाढ, हिमनग वितळणे, समुद्र पातळीतील वाढ आणि किनारी शहरांना निर्माण होणारे धोके यासारखे गंभीर परिणाम समोर येऊ शकतात, असेही त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम हे होते. त्यांनी अध्यक्षीय भाषणात प्रत्येकाने झाडे लावली व त्यांची जपणूक केली तर प्रदूषणमुक्त व निरोगी जीवन शक्य आहे, असे आवाहन केले. यावेळी विभागामध्ये पोस्टर प्रेझेंटेशन व स्लोगन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर TS Sawale, शैक्षणिक पर्यवेक्षक डॉक्टर मनीष सोनवणे यांच्यासह DA Pawar, UP Suryavanshi, AD Pawar, Sunil Deore, Rakesh Pagar आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर GL Kolte यांनी केले. प्रास्ताविक व स्वागत विभाग प्रमुख डॉक्टर CM Nikam यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक निलेश आहेर यांनी केले. विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने प्राध्यापक व कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते.